समोरची इमारत ही आपल्या राजांच्या काळामध्ये एकावर एक अशी 7 मजली होती बघा, 7. त्याच्यावरती 4 मजली पडले, आता 3 मजली आहे विजयस्तंभ. त्या काळात राजे कोणता गड किल्ला जिंकून आले की याच्यावरती पहिल्या भगवाध्वज फडकावायचे. म्हणजे आजूबाजू गावातल्या वस्त्यांच्या वाड्यांच्या लोकांना वाटले पाहिजे राजे विजय करून आले, म्हणून इतिहासात विजयस्तंभ. खाली खिडक्यांना डिझाईनवाला दगडामधले गोलाकार लोखंडी पाईप हे राण्यांची बाल्कनी. मेना दरवाजा नंतर पाहणार तुम्ही महाराजांच्या 6 राण्या मेन्यात बसून संध्याकाळची वेळ हवेशीर बसायला इथे यायचे बघा. हे राण्यांची बाल्कनी आणि अशीच बघा वरती दगडामध्ये बघा खिडक्या बंद केली. हे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची सज्जा गॅलरी बाल्कनी आपल्या घराच्या पुढील बाजूला असते, जशी गडाची पुढची बाजू आहे. राजा हवेशीर किंवा टेळणीसाठी ते बसायला यायचे. आणि त्या काळात या तिन्ही मनोऱ्यांमध्ये एकाच वेळेस 360 दिवे पणत्या लावले जायचे. आपण दीपावलीत लावतो ना, आणि आतून मखमली पडद्याने पैठणी कापडाने सजवलेले मनोरे, त्या मनोऱ्यांचं वैभव पाहून आपल्या राजांचं वैभव कसं असल्याची त्या काळात कल्पना केली जायची. कोपऱ्यात चौखणी विटायची रूम दिसते वरती लोक गेले बघ झेंड्यावर. त्या रूमचं नाव आहे टाकसाळ मिंट. आता पैसे असतात नोटा, राजमुद्रा शिवराई कोण कॉईन तिथे बनवून द्यायचे.
टाकसाळ.
आता पैशांवरती लिहिलं जातं सत्यमेव जयते. तर त्या काळात होतं प्रतिपचंद्र लेखे व वर्दी विश्ववंदिता शहा सुनशिवशाह मुद्रा भद्राय राजे. तसा प्रतिपद चंद्र कलेकलेने वाढत जातो. ते शहाजी राजांचे पुत्र शिवराय यांचं राज्य प्रतिभेच्या कलेने वाढायचे आणि राजमुद्रा ही लोक कल्याणासाठी होती, लोकांसाठी होती, असे राजमुद्रेचा अर्थ होता. समोर बघा एक चौकोनी खड्डा दिसतोय का समोर? आणि कोपऱ्यात दगडात त्रिकोण दिसते त्या बाकार बघा मोठा दिसते. त्याच्या आतमध्ये जमिनीमध्ये अंडरग्राऊंड 8 बाय 10 रूम आहे. त्याचं नाव आहे खलबतखाना. त्या काळात गुप्त मीटिंग सिक्रेट चर्चा करायची झाल्या तिथे आतमध्ये जाऊन केले जायचे. त्या काळात ते गुप्तहेर होते, बाहेरचे नाही, गावांच्या गडकिल्ल्याच्या बातम्या आणून राजांनी ते सांगायचे. म्हणजे या कानाची बातमी या कानाला कळू नये, ते हे सिक्रेट रूम. तुम्ही सगळे आता पायऱ्याने चढून आलात, मध्ये पूर्ण सपाट भाग लागला बघा, त्याचा वरचा कडा तो हिरकणी कडा, उंच 2 लाईटीचे पोल दिसत बघा समोर, दिसते का सगळ्यांना? तिथून खाली लेफ्ट साईडला 2 किलोमीटरवरती बुरुज आहे, हिरकणी बुरुज. तुम्हाला हिरकणीची कथा, कविता, स्टोरी ऐकून माहिती आहे. हिरकणी पिक्चर तुम्ही पाहिले असेल. ते हिरकणीची कविता अशी आहे, रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, कथा अजूनही सांगता येते येथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गावतळासी गडगेवाडी या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको ताना मुलगा कुटुंब होते छोटेसे, सोबत होते हिरा नाव त्या तडफदार घरवालीचे. सांज सकाळी हिरा येत असे दूध घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका त्याने केच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, त्याने नाही आले म्हणे कधी सांजे वेळ टवून गेली. सूर्यदेवता मावळता बंद झाले गडाचे दरवाजे, मनात भ्याली हिरा म्हणाली घरी ताने बाळ माझे. बाळाचे ते आठवे झाली ती माये माऊली वेडी पिसी, कडा उतरून धावत जाऊन बाळाला ती घेई कुशी. अतुलनीय धाडस पाहुणे महाराज स्तंभित झाले. तिरास साडी चोळी देऊन प्रेमी सन्मानित केले. कड्यावरती या बुरुज बांधला. साक्षी आईच्या प्रेमाची कथा अजूनही सांगता येते. येथे हिरकणी बुरुजाची. अशी ती हिरकणीची कथा किंवा गोष्ट आहे. कोणासाठी? तर बाळासाठी. तिथून एक माता उतरू शकते, शत्रू सहज येऊ शकतो. तटबंदी बांधली, बुरुज बांधला. बुरुजाला नाव दिले मातेचं हिरकणीचं बुरुज आणि गावाला नाव दिले मातेचं हिरकणी वाडी. जिथे रोपवे प्रोजेक्ट, त्या गावाचं इतिहासात हिरकणी वाडी. खिडक्यामध्ये खाली एक तलाव दिसेल पाण्याने भरलेलं. गंगासागर तलाव राजांच्या राज्याभिषेकाला सात नद्यांचं पाणी आणलं. ऐकून वाचून माहिती असेल. उरलेले पाणी ते तलावामध्ये विसर्जित केलं, म्हणजे त्याचं नाव पवित्र गंगासागर तलाव. त्याच्यातून चार ओळींची कविता आहे, ती म्हणजे असे की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणि ते सप्त सात नद्यांची पाणी जलदे राज्याभिषेकासाठी जले झाले तीर्थांची घरं, नाव त्याचे पवित्र गंगासागर. 32 फूट तलाव खोल आहे, 184 मीटर गोल राऊंड आहे.
32 फूट.
त्याच्या पुढे कोपऱ्यात एक भगवा ध्वजाला टोक पाहायला मिळेल. टकमक टोक कडे नंतर तुमच्याकडे वेळ असेल तुम्ही जाऊ शकता. टोकाला टकमक का म्हटलं तर टोकाची खोली आहे 1250 फूट. दरी पाहून टकमक पाहावं लागतं, चक्कर आल्यासारखं वाटतं म्हणून टकमक टोक. कडेलोट म्हणजे त्या काळात गुन्हेगारांचा, फितुरांचा गुन्हा कबूल नाही झाला, हातपाय बांधून पोत्यामध्ये भरून फेकून द्यायचे.
काय होतच म्हणजे मेला वाचला तरी त्याच्यात राहणार नाही.
छत्रपती शिवरायांच्या काळात एकाचाही कडेलोट झालेला नाही आणि संभाजी महाराजांनी कोणाला सोडलेले नाही. तुम्ही सिरियल पाहिले, सिरियलमध्ये पहिल्या कडेलोट माल सावंतांचा टकमक टोकावर. आणि जेवढी मंत्रिमंडळामध्ये जेवढी मंत्री गद्दार होते, फितूर होते, तेवढ्या सगळ्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं. पाणीचा गणपती आणि तिथे सुद्धा गड आहे, गडाच्या खाली औंढ्याचं माळ आहे, तिथे मंत्र्यांना हत्तीच्या पायाखाली. आता सचिवालयाच्या पायाखाली.